हॅलो फ्रेंड्स, लेखा व कोषागार विभाग याकरिता जर आपण फॉर्म भरला असेल तर आपल्याकरिता एक महत्त्वपूर्ण अपडेट आहेत. या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेचं स्वरूप आणि जी परीक्षा तारीख आहे त्याविषयी चर्चा करणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, नक्कीच तुम्हाला यातून हेल्प होईल. तर लक्षात घ्या, जे छत्रपती संभाजीनगर आहे त्यांचं लेखा व कोषागार विभाग यांचंही विद्यार्थी मित्रांनो सूचनापत्रक आलं आहे. सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसचं हे सूचनापत्रक आहे. यामध्ये त्यांनी काय सांगितलं आहे की आपली जी कनिष्ठ लेखापाल रिक्त पदांची जाहिरात जी सतरा एक रोजी सतरा एक दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती, त्या परीक्षेच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे सूचना प्रसिद्ध करण्यात येत आहे. आपल्याला माहीत असेल की तुमच्या परीक्षेमध्ये तुम्हाला एकूण शंभर प्रश्न असणार आहेत, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी प्रत्येकी पंचवीस प्रश्न असणार आहेत. परंतु आता काय केलं आहे त्यांनी, हे जे शंभर प्रश्न आणि एकशे वीस मिनिटे आहेत त्याला चार विभागात डिवाइड केलं आहे. Group A, group B, group C आणि ग्रुप डी. जो प्रत्येक ग्रुप असणार आहे त्याला तीस मिनिटे वेळ असेल, ज्यामध्ये तुम्हाला पंचवीस प्रश्न सॉल्व्ह करायचे. जेव्हा पहिले तीस मिनिटं होतील त्यानंतर ॲटोमॅटिकली तो ग्रुप सबमिट होईल, त्यानंतर पुढील तीस प्रश्न सॉरी पंचवीस प्रश्न ओपन होतील. अशा पद्धतीने तुम्हाला पेपर द्यायचा आहे. आता सपोज ग्रुप ए आहे त्यामध्ये मराठी सात, इंग्रजी सहा, सामान्य ज्ञान सहा आणि बौद्धिक चाचणी सहा असे तुम्हाला प्रश्न असतील. त्यानंतर तीस मिनिटे झाल्यानंतर तुम्हाला ग्रुप बी ओपन होईल, त्यामध्ये मराठीचे सहा, इंग्रजी सात, सामान्य ज्ञान सहा आणि बौद्धिक चाचणी सहा अशा पद्धतीने तुमचा पेपर विद्यार्थी मित्रांनो होणार आहे. तर आता पुढील प्रश्न आहे की परीक्षा कधी होईल? तर लक्षात घ्या, परीक्षा जी आहे ती तुमची एकोणीस एप्रिल रोजी विद्यार्थी मित्रांनो घेण्यात येणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे, हॉल तिकीट कधी येईल? तर हॉल तिकीट सात दिवस अगोदर म्हणजे बारा तारखेच्या जवळपास विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला हॉल तिकीट येऊन जातील. आता आपण बाकी विभागांकरिता जर फॉर्म भरला असेल त्याची देखील एक्झाम डेट पुढील एक ते दोन दिवसामध्ये विद्यार्थी मित्रांनो येऊन जाणार आहे. तसेच लक्षात घ्या, लेखा व कोषागार विभाग याकरिता आपण जे स्टडी मटेरियल डिझाईन केलं आहे ज्यामध्ये अर्थव्यवस्था आणि माहिती अधिकाराचे प्रश्न, सामान्य ज्ञान, त्यानंतर सराव प्रश्नपत्रिका, दहा फुल लेंथ टेस्ट, त्यानंतर चालू घडामोडी प्रश्न, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड हा परिपूर्ण जो पॅकेज आहे अठरा हजार पाचशे प्लस प्रश्नांचा टू फोर्टी नाईन रुपीजमध्ये फक्त तुम्हाला P D F file provide केल्या जातील. हे जे मटेरियल आहे ते तुम्ही बाकी परीक्षेसाठी देखील वापरू शकता. जर तुम्हाला मटेरियल घ्यायचं असेल तर तुम्ही मला त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. तसेच आपल्याला फक्त ऑनलाईन टेस्टची जर प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही आपलं DnyanVandana Educator हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा, ज्यामध्ये तुम्हाला फुल लेंथ टेस्ट भेटतील, सामान्य ज्ञानच्या टेस्ट, मराठी व्याकरणाच्या टेस्ट, इंग्लिश ग्रामर, चालू घडामोडी, त्यासोबत ॲप्टिट्यूडच्या टेस्ट देखील त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. I hope आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.